साधारण ही घटना काही वर्षापूर्वी माझ्यासोबत रात्रीच्या वेळी मुंबई गोवा हायवेवर घडलेली आहे. तो अनुभव मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. गावावरून मामाचा फोन आला की आजीला मुंबईला यायचं आहे, घरी बसून ती कंटाळली आहे, थोडं लेकीकडे जाईन, थोडे दिवस राहीन असं आजीचे मन करत होते. मी रात्री कामावरून घरी आलो. मामाचा निरोप घरी आईला सांगितला. तेव्हा आई बाबा दोघेही मला बोलले की जाऊन आजीला गावावरून घेऊन ये. मी सुद्धा होकार दिला आणि आठवड्याच्या शेवटी जायचं ठरवलं. एक आठवड्याआधी कामावर सरांना सांगितलं की उद्या मला गावाला जायचं आहे. सरांनीही होकार दिला. शुक्रवारी रात्री निघायचं आणि शनिवारी सकाळी आजीला घेऊन इकडे यायचं असा माझा प्लॅन होता. मी माझी तयारी केली आणि रात्रीची एस टी तिकीट बुक केली. संध्याकाळच्या एस टीने गावाला जाणार होतो. संध्याकाळी सहा वाजता डेपोमधून एस टी सुटणार होती. शुक्रवारी लवकर घरी आलो, सगळी तयारी केली, बॅग वगैरे भरली आणि संध्याकाळी चार वाजता घर सोडलं. जाताना आईबाबांना बोललो की एस टीमध्ये बसल्यावर फोन करेन आणि मी निघालो. साधारण संध्याकाळी साडेपाच वाजता डेपोमध्ये पोहोचलो. संध्याकाळी सहा वाजता सुटणारी एस टी फलाटावर लागली होती. एस टीमध्ये चढलो आणि माझ्या आरक्षित जागेवर बसलो. एस टी सुरू झाली आणि हळूहळू मुंबईमधील रस्ते आता मागे सारत एस टीने पनवेल गाठलं. त्यावेळी थंडीचे दिवस होते. मुंबईबाहेर एस टी निघताच थंड हवा लागत होती. आता हळूहळू एस टी कोकणाच्या कुशीत प्रवेश करू लागली. मी बॅगमधले जॅकेट काढून घातले. थंडी बरीच लागत होती. थोडासा टाइमपास व्हावा म्हणून मी माझ्या मोबाईलमधले गाणे ऐकत होतो आणि त्या गाण्यानेच मला गुंगी येत होती. त्या थंड वातावरणाने मला लवकरच झोप लागली आणि नंतर परत जेव्हा जाग आली तेव्हा थोड्या वेळात गाव येणार होतं. रात्रीचे तीन ते साडेतीनच्या मध्ये मी गावाच्या पुढे असणाऱ्या एस टी डेपोमध्ये पोहोचलो. गाडीच्या खाली उतरलो तेव्हा थंडी वाढली होती. साधारण डेपोमध्ये फक्त दोन ते तीन माणसं दिसत होती, कारण रात्रीच एवढी झाली होती.
डेपोच्या बाहेर आलो आणि आजूबाजूला एखादी चहाची टपरी पाहू लागलो. तिथे जाऊन एक कप चहा घेतला आणि त्याच चहावाल्याला विचारलं, दादा, गावात जायला रिक्षा दिसत नाही. चहावाला म्हणाला, भाऊ, थंडीच्या दिवसात कोणी जास्त गावी येत जात नाही, रात्रीच्या रिक्षा नसतात, कधीतरी एखादी रिक्षा मिळाली तर मिळते. मग मी त्याला विचारलं, किती वाजता रिक्षा मिळेल? तो बोलला, सकाळी सहा नंतर. बापरे, खूप वेळ आहे, काय करू आपण? मला काहीच समजत नव्हतं. शेवटी मला वाटलं की आपण पायी चालत जाऊ गावी. तसं पण डेपोपासून दोन ते अडीच किलोमीटरवर गाव होतं. मी माझी बॅग खांद्यावर घेतली, मोबाईलमध्ये पुन्हा गाणी लावली आणि हेडफोन कानात टाकत त्या हायवेच्या कडेने चालत निघालो. अर्ध्या रस्त्यात पोहोचलो तेव्हा लांब गाव दिसू लागलं होतं. तसं झपाझप पावले टाकत मी चालू लागलो. अचानक मला आजूबाजूला कसली तरी जाणीव झाली. मी मागे पुढे आजूबाजूला पाहिलं, स्पष्ट काही दिसत नव्हतं. मी त्याकडे दुर्लक्ष करत मी रस्त्यावर चालू लागलो. मी थोडा पुढे गेलोच असेल की माझे लक्ष डाव्या हाताच्या बाजूला असणाऱ्या शेताकडे गेलं. मी निरखून पाहिलं तर एक माणूस गवताच्या मागे उभा होता. मला हातवारे करत होता. आधी मला वाटलं कोणीतरी मदतीसाठी हातवारे करत असेल. पुढे मदत करण्यासाठी सरसावलो. तेवढ्यात माझ्या लक्षात आलं, हा जानेवारी महिना आहे. जानेवारी महिन्यामध्ये शेतात पाच ते सहा फूट हिरवं गवत कसं असणार? मला हा प्रकार भलताच वाटला. मला जाणवलं हा माणूस साधासुधा नसून एक अमानवी शक्ती आहे. तसं मी धावत गावाच्या दिशेकडे पळू लागलो. तसं तो माणूस त्या शेतातून माझ्या मागे मागे येऊ लागला. अजून माझ्या मनात धडकी भरली. मी झपाझप धावू लागलो. इतक्यात मी जे समोर पाहिलं ते पाहून माझ्या अंगातील जीव निघून गेला. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला एक बाई आणि एक मुलगा उभा होता. ते दोघेजण माझ्या दिशेने येत होते. मी काय करू कळत नव्हतं. मी धावत होतो. गावसुद्धा मला जवळ दिसू लागलं. तेवढ्यात माझ्या डोक्यात कल्पना आली. मी मोबाईल बाहेर काढला आणि मोबाईलमध्ये हनुमान चालिसा डाउनलोड केली आणि ती चालू करून मी ऐकत धावू लागलो. मी धावताना मागे पुढे पाहत नव्हतो आणि धावता धावता अचानक मला ठेच लागली आणि मी धाडकन जमिनीवर आपटलो. ती बाई आणि तो मुलगा माझ्या दिशेने धावून येत होता.
तो माणूस माझ्या मागून पाठलाग करत होता. मला वाटलं माझे मरण जवळ आले आहे. इतक्यात माझ्या खिशातून हनुमान चालिसा चालू असणारा मोबाईल रस्त्यावर पडला आणि कानातून हेडफोनसुद्धा निघाले. मी मोबाईल पटकन उचलला आणि हनुमान चालिसा चालू करून तो स्पीकरवर टाकला. संपूर्ण रस्त्यावर हनुमान चालिसेचा आवाज घुमू लागला. तेवढ्यात मी समोर पाहिलं, तो बाई आणि मुलगा अचानक तिथून गायब झाले आणि तो माणूससुद्धा तिथे कुठेच नव्हता. मी तसाच हनुमान चालिसा चालूच ठेवत गावाच्या हद्दीमध्ये प्रवेश केला. मागून एक कर्कश आवाज कानी पडला, वाचलास, वाचलास तू. मी सरळ घराकडे निघालो. वाटेत मागे वळून पाहिले नाही. घराच्या समोर आलो आणि दरवाजा वाजवला. मामीने दार उघडलं. मी आतमध्ये शिरलो. मला धावून धाप लागली होती. आजी पण उठली. काय झाले तुला, एवढा धापा का टाकत आहेस? मी बोललो, काही नाही. मी पाणी प्यायलो आणि आतल्या खोलीत जाऊन झोपलो. झोपताना मनातल्या मनात बजरंगबलीचे हात जोडून आभार मानले. सकाळ झाली आणि साधारण नऊ वाजता उठलो. आंघोळ उरकून नाश्ता करण्यासाठी बसलो. तेवढ्यात आजीनं विचारलं, काय रे, काल रात्री अचानक धापा टाकत आला, रिक्षाचा आवाज नाही आला. तू नेहमी येतो तेव्हा रिक्षाचा आवाज येतो. नक्की रात्री काय झालं ते सांग. तसा मी घडलेला प्रसंग माझ्या आजीला आणि माझ्या मामीला सांगू लागलो. सगळा प्रकार ऐकताच आजीने डोक्याला हात मारला आणि ती बोलली, लेका तुझं नशीब चांगलं म्हणून तू वाचलास. तुझं काल काही खरं नव्हतं. मी विचारलं, आजी नक्की काय आहे त्या हायवेवर? त्यावर आजीनं सांगितलं, काही महिन्यांपूर्वी गावाजवळच्या हायवेवर रात्रीच्या वेळेत मुंबईतील एक कुटुंब गावी जात होतं. पाच सहा जण होते ते. आपल्या गावाच्या हद्दीतील हायवेवर समोरून येणाऱ्या एका डंपरने त्या गाडीला धडक दिली. त्या गाडीचा अपघात झाला होता. पाचपैकी तीन जण जागेवर वारले. जे तिघेजण वारले त्यात एक पुरुष आणि एक बाई आणि एक मुलगा होता. काही दिवसांपूर्वी तुझ्या मामाला सुद्धा ते तिघेजण दिसले होते. मामा रात्री उशिरा कामावरून घरी येत असताना अचानक बाईक हायवेवर बंद पडली. मामाला तिघेजण दिसले. मामाच्या गळ्यात तुळशी माळ असल्याने ते त्याच्या जवळ आले नाही. मामाची बाईक सुरू झाली. मामासुद्धा गावच्या वेशीवर पोहोचला. तेव्हा त्याला पण आवाज आला, वाचलास.
ते तिघेजण येणाऱ्या जाणाऱ्या वाहनाला हातवारे करतात, पाठलाग करतात. बऱ्याच लोकांना हायवेवर अनुभव आला आहे. आजीचे बोलणे ऐकून समोर ठेवलेला चहा मला प्यायला जमत नव्हता. बजरंगबलीची, हनुमानाची कृपा म्हणून मी सुखरूप घरी आलो होतो. शनिवार असल्याने मी गावातील हनुमान मंदिरात जाऊन बजरंगबलीची पूजा केली. तेव्हापासून आतापर्यंत कधी रात्री गावी गेलो तेव्हा रिक्षा मिळाल्याशिवाय मी गावात येत नाही.